लगेचच, खूप जास्त गरम नाही. नमस्कार मंडळी, welcome to Shweta's happy space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. सो रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत, मला वाटते जास्त बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत. सो आमचं जेवण झालेलं आहे, माझं सगळं साफसूफ झालेलं आहे आणि मी आता रात्रीपासून vlog स्टार्ट करते आहे, कारण मला तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची होती आणि ती म्हणजे गुलाबजामची. तर चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात. सो हा मावा आहे, हा एकशे पन्नास ग्रॅम मावा आहे. सो मी हा घरीच केलेला आहे, त्याची एक छोटीशी रेसिपी बघून घ्या मी कसा केलेला, काही नाही, फक्त दुधाला आटवलेला आहे गॅसवर. सो तसं मी केलेलं आहे.
बस दुधाला असं आटवलेलं आहे आणि जेव्हा दूध आटवत येते ना तेव्हा खूप लक्ष द्यावं लागते की खाली लागावं नाही म्हणून ढवळत राहावं.
हां, वन फिफ्टी थ्री. थोडेसे गुलाबजाम करायचे, खूप जास्त नाही, त्यामुळे मी घरीच मावा तयार करून घेतलेला आहे. एक लिटर दुधाचा जवळजवळ एकशे सत्तर ग्राम मावा तयार होऊ शकतो, पण माझं एक लिटरपेक्षा पण कमी होतो जरा, त्यामुळे पण ठीक आहे, काही हरकत नाही. सो याला छान मी हाताने मळून घेणार आहे, छान सॉफ्ट करून घेऊ आपण माव्याला. तसं तर मी हा आत्ताच थोडं एक दीड तासा अगोदरच तयार झालेला आहे हा मावा. मी इथे two tablespoon milk powder टाकते आहे, ठीक आहे. सध्या तरी मी दोन टेबलस्पून रवा टाकते आहे. खूप जास्त पहिलेच मिक्स नाही करत आहे, जेवढी आपल्याला गरज वाटते आहे बाइंडिंगसाठी तेवढंच मी रवा यूज करणार आहे, खूप जास्त नाही. आणि हाफ टीस्पून मी यामध्ये बेकिंग पावडर टाकते आहे. तर याला छान आपण मळून घेऊया.
सो इथे तुम्ही रव्याऐवजी मैदा पण यूज करू शकता, जेवढं बाइंडिंगला लागेल, पण मी मैदा कमी यूज करते त्यामुळे. सो गुलाबजामच्या पाकला एक वाटी साखर तर एक वाटी दोन वाटी मी पाणी असं घेते, बट मी हे अंदाजे घेते आहे कारण मी खडी साखर यूज करते आहे.
सो मी यामध्ये आता विलायची टाकून घेते साखरेच्या पाकामध्ये, दोन ते तीन विलायची टाकून घेते आहे मी.
तर एक एक आता आपण गुलाबजाम तळून घेऊया. माझे ना गुलाबजाम खूप कमी झाले कारण घरचा खवा होता तो, बट काही हरकत नाही, मी दुसरी पण एक रेसिपी करणार आहे. इथे बघा मी ना ड्रायफ्रूटचा चुरा करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये टाकून टाकून घेते आहे. खूप छान वाटते ते स्टफिंग स्टफवालं गुलाबजाम असं खायला. सो मधात असं पॅक करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये थोडासं हे जे आपलं आहे मिश्रण ते टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. सो खूप छान वाटते हे, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा.
सो झालेले आहे आपले तळून गुलाबजाम. सो यामध्ये मी टाकून देईन लगेचच. खूप जास्त गरम नाही आहे आणि थंड तर बिलकुल नाही, आपण हात टाकू शकू इतकं गरम आहे ते पाक. सो मी यामध्ये आता हे गुलाबजाम टाकून घेते आहे.
वाजलेले आहे साडे दहा, एक तास वाजला आहे, मला वाट लागलं आहे मला हे सगळं करायला. तर मी तुम्हाला भेटते आता सकाळी सकाळी. आपण करतोय उखळीचे मोदक करतो आहे, ते पण रव्याचे, कारण माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे. आणि ते करण्याचं कारण म्हणजे काय, मी आत्ताच डिसाईड केलं की ते मी करणार आहे सकाळी, कारण गुलाबजाम खूप कमी झालेले आहे. सो काही हरकत नाही, आपण त्या जोडीला आपण एक हेल्दी डिश पण होऊन जाईल आहे. सो मी करणार आहे उखळीचे मोदक. तांदळाचं पीठ पण नाही आहे त्याच्यासाठी, तर आप डोंट वरी, आपण करू रव्याचे उखळीचे मोदक. सो ते बघायसाठी vlog पूर्ण बघा आणि आपण करणार आहोत मस्तपैकी पनीरची भाजी सकाळी. तर मग भेटूया सकाळी. Good night.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, झालेली आहे सकाळ. मी सकाळीच आंघोळ करून घेतलेली आहे आणि लवकरात लवकर आता आपण करून घेऊया पनीरच्या भाजीचा मसाला रेडी. सो इथे ना पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि मी चार ते पाच कांदे कावा थोडेसे काप करून टाकून घेतलेले आहे. ओ ओ पण आपण एक गोष्ट विसरलो. मला ॲक्च्युली ना तेलामध्ये पहिले खडे मसाले टाकायचे होते, पण ठीक आहे, घाईघाईमध्ये असं होतेच आपल्या सगळ्यांसोबत, काही हरकत नाही. सो मी याला थोडंसं परतून घेते आणि मी काय करते ना, हे जे कांदे आहे थोडेसे बाजूला करून घेते आणि थोड्याशा तेलामध्ये सगळे खडे मसाले टाकून घेते. त्यामध्ये मी काश्मीरी लाल मिर्च, कलमी, वेलदोडे, दोन तीन मिरी, दोन लवंग आणि विलायची असं सगळं टाकून घेते. आणि त्यानंतर मग ते झाल्यावर थोडेसे मगजच्या बिया, लसण, अद्रक आणि चार टमाटर असं टाकून मी त्याला छान परतून घेते आहे. सो आता ना मी दोन तास जे काजू भिजू घातले होते ते मी थोडेसे त्यामध्ये टाकून घेते आहे आणि पाणी टाकून त्याला चांगलं शिजू देणार आहोत. तर आता आपण काय करायचं ना, आपली पनीरची भाजी छान स्मूथ व्हायसाठी मी एक पनीरचा तुकडा कापून घेते आहे मिक्सरमध्ये आणि हे जे भिजवलेले बाकीचे काजू आहेत ते टाकून त्याची छान पेस्ट, स्मूथ पेस्ट करून तयार घेते आहे करून घेते आहे पाणी टाकून. आणि याला मी छान असं त्रिकोणी शेपमध्ये कापून घेतलेले आहे पनीरला. सो या पनीरला काय करायचं ना, तुम्ही थोडंसं ताव्यावर फ्राय करून घ्यायचं आणि गरम पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये. सो आपला मसाला थंड झालेला आहे. त्यामध्ये जे पण काही आपण खडे मसाले टाकले होते ना, मोठी विलायची एक, बाकीचं सगळं, ते सगळे काढून घ्यायचे. आणि ना मी विलायची टाकणं विसरून गेली होती घाईघाईमध्ये, तर मी आता विलायची टाकते आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही तेलामध्ये पण टाकू शकता किंवा मिक्सरमध्ये पण आणि पूड पण टाकू शकता, असं काही नाही आहे. सो इथे मी दोन ते अडीच चम्मच तेल घेतलेलं आहे आणि हा जो मसाला मी बारीक केला आहे त्याला छान असं आपण चाळणीने बारीक असं चाळून घेऊया, जेणेकरून आपली भाजी छान स्मूथ वाटावं. सो बघा, मी तेल गरम करून जिरं मोहरी टाकून तो मसाला टाकून घेते आणि हा मसाला ना छान असं शिजू द्यायचा. आणि ही जी पनीर आणि काजूची पेस्ट आहे ती पण मी टाकून घेते आहे. पनीर आणि काजूची पेस्ट मी यासाठी, कारण मी क्रीम नाही टाकत भाजीमध्ये.
कारण मला तो हेल्दी ऑप्शन नाही वाटत. सो म्हणून मी असं टाकते अल्टरनेटिव्ह. तुम्ही एखाद वेळेस क्रीम क्रीम पण टाकू शकता. सो मी इथे टाकून घेतले आहे तिखट, हळद, चवीप्रमाणे थोडासा गरम मसाला, कसुरी मेथी, तीन ते चार चम्मच मीठ. बघा आपले पनीर सॉरी मसाला छान शिजलेला आहे. त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतले आणि भाजीला छान अजून दहा पंधरा मिनटं शिजू देते. सो इकडे मी स्टफिंग करते आहे मोदकाची. मी दोन चम्मच तूप घेतले आहे, त्यामध्ये खसखस, ड्रायफ्रूट्स टाकून ओल्या नारळाचा किस टाकून घेते. ॲक्च्युली मी नारळाला छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याला आपण छान टाकून घेऊ. अख्खं एक नारळ घेतलेलं आहे मी, सॉरी दोन कप मी किस घेतलेला आहे आणि अर्धा कप मी घेतलेला आहे गूळ. आणि त्यामध्ये मी टाकून घेते आहे जायफळ, थोडंसं किसून टाकून घेते आहे. सो स्टफिंग झालेली आहे आपली आणि मी यामध्ये एक कप पाणी, अर्धा कप दूध, थोडंसं मीठ आणि थोडासा आता रवा टाकून त्याला ढवळत राहायचं आहे. सॉरी, मी एक टा सांगणं विसरली की मी स्टफिंगमध्ये विलायची पूड पण टाकली आहे, ते मी व्हिडिओ करणं विसरली. तर तुम्ही पण विलायची पूड नक्की टाका आणि जायफळ पण. सो आता या रव्याला आपण थोडं थोडं टाकून छान मिक्स करून घेतलं. बघा माझं पडलं आहे कारण मी पॅनमध्ये घेतलं आहे, तुम्ही नक्की एखाद्या कढईमध्ये घ्या. सो याला बंद करून दहा मिनटं छान होऊ द्यायचं आणि त्याला मळून घ्यायचं. आणि इथे मी करते आहे मोदक. सो मी त्या कणकीचे याला छान मळून घेतलं तूप लावून आणि आता आपण करूया स्टफिंग आणि हे उकळून घेऊया पंधरा ते वीस मिनटं. सो असे आपले रव्याचे मोदक आणि झालेलं आहे आज आपलं पूर्ण रेसिपी. याला मी छान कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवते आणि त्याला छान अगदी दहा मिनटाच्या वरती नाही उकळायचं, कारण की आपण रव्याचं हे जे स्टफ आहे ते उकळून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आणि छान मळून घेतलं आहे त्या कणकीला. सो झालेलं आहे आजचं आपलं आणि आजचा vlog पण झालेला आहे आणि पाहुणे पण आलेले आहेत. आता आम्ही करतो जेवण आणि आपण भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी ह्या मोदकाला वरतून केसर टाकून घेतलेले आहेत. बघा केसर दिसत असेल तुम्हाला. सो यामुळे खूप छान असा लूक आलेला आहे मोदकाला. तर चला तर मग बाय.